नमस्कार, Umashekhar Adhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम लक्ष्मी नमः असं कमेंट करा. आज मी तुम्हाला जूनमध्ये आश्चर्यकारक योग या सात राशींना कसे वरदान ठरणार आहेत आणि सुवर्णसंधी, सुख समृद्धीचे दिवस आणि कसे तुमचे भले होणार आहे ते सांगणार आहे. या सात राशीपैकी तुमची राशी कोणती आहे ते तुम्ही कमेंट करा. जून महिन्यात अनेक ग्रहांचे गोचर असून काही शुभ तर काही प्रतिकूल योग जुळून येत आहेत. तुमच्यासाठी जून महिन्याची सुरुवात कशी ठरू शकेल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मे महिन्याच्या अखेरीस मायावी आणि क्रूर मानल्या गेलेल्या राहू आणि केतू या ग्रहांचे गोचर होणार आहे. राहू आणि केतू अनुक्रमे कुंभ आणि सिंह या राशीत प्रवेश करणार आहेत. यानंतर जूनमध्ये मंगळ, बुध, सूर्य आणि शुक्र हे चार ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. मंगळ ग्रह सिंह राशीत प्रवेश करणार आहे. या राशीत असलेल्या केतू ग्रहाशी विस्फोटक योग जुळून येत आहेत. तसेच बुध स्वराशीत म्हणजेच मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. सूर्यही मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. या दोन्ही ग्रहांच्या युतीने बुधादित्य राजयोग जुळून येणार आहे. काहीच दिवसानंतर बुध पुन्हा एकदा राशी परिवर्तन करून कर्क राशीत प्रवेश करणार आहे. तसेच जून महिन्याच्या अखेरीस शुक्र ग्रह स्वराशीत म्हणजेच वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. या एकंदरीत ग्रहगोचराचा कोणत्या राशींना सर्वोत्तम सर्व सकारात्मक लाभ प्राप्त होऊ शकतो ते आपण जाणून घेऊया. पहिली रास आहे सिंह. अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक जीवनात यश मिळेल. नवीन व्यवहारातून नफा होईल. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. नातेसंबंध अधिक दृढ होतील. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये नफा मिळू शकेल. दुसरी रास आहे कन्या रास. कामात आणि व्यवसायात विशेष प्रगती मिळू शकते. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. नोकरी करणारे असाल तर कामाचे कौतुक होईल. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. व्यावसायिकांसाठी हा फायदेशीर काळ आहे. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत उघडतील. वडिलांसोबतचे नाते घट्ट होईल. जमीन व वाहन खरेदी करण्याची चांगली संधी मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या पूर्वीचे अधिक मजबूत आणि आरामदायी वाटेल. आर्थिकदृष्ट्या पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि आरामदायी वाटेल. तिसरी रास आहे तूळ रास. पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कारकिर्दीत मोठे यश मिळू शकेल. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. जे व्यापारी वर्ग आहेत त्यांना चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. अडकलेले पैसे मिळू शकतात. आर्थिक स्थिती सुधारेल. देशात आणि परदेशात प्रवास करू शकता. परदेशातून लाभ होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी नवीन उंची गाठू शकता. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. चौथी रास आहे वृश्चिक रास. प्रलंबित काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नवीन नोकरी किंवा पदोन्नतीच्या शोधात असाल तर हा काळ खूप शुभ आहे. व्यावसायिकांसाठी प्रवास फायदेशीर ठरू शकतो. या काळात धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता. तीर्थस्थळाला भेट देऊ शकता. प्रलंबित मालमत्तेचा व्यवहार पूर्ण होऊ शकतो किंवा नवीन गुंतवणूक नफा देऊ शकते. पाचवी रास आहे धनुरास. कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्य कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. वाहन किंवा मालमत्तेचे व्यवहार करू शकता. विवाहात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन अद्भुत असेल. रिअल इस्टेट संबंधी बाबींमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. सहावी रास आहे कुंभरास. वैवाहिक जीवन अद्भुत असेल. नशिबाची साथ मिळेल. जोडीदाराची प्रगती होऊ शकते. पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कारकिर्दीत मोठे यश मिळेल. कामाच्या ठिकाणी नातेवाईकाकडून आणि सहकार्याकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे कामे सहज पूर्ण होतील. सातवी रास आहे मीन रास. भौतिक सुखे मिळू शकतात. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. नात्यात गोडवा वाढेल. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याची.